पहलगाममध्ये अडकलेले दहिसरमधील नवविवाहित जोडपं सुखरूप घरी परतलं. काश्मीर मुस्लिम ड्रायव्हरने पहलगाममधून बाहेर पडण्यास या जोडप्यास मदत केली. जोडप्याने सांगितली घडलेली थरारक घटना.
माझं नाव प्रणय महादेव ठाकूर. आम्ही 21 तारखेला पहलगामला गेलो होतो आणि 21 तारखेला ओव्हरनाईट स्टे तिथेच केलं. त्यानंतर 22 तारखेला मिनी स्वित्झर्लंड करून तिथे आम्ही गेलो होतो. खाली तिथून खाली येताना अर्ध्या रस्त्यात पोचल्यावरच आम्हाला थोडासा माहिती मिळाली का थोडा काहीतरी झालं आहे वरती, लँडस्लाईड, झाडं वगैरे पडल्यात, असं काहीतरी झालं आहे. जे वरती चाललेली पब्लिक होती ती पण पूर्ण रिटर्न आली. तेव्हा जरा आम्हाला डाऊट आला. जेव्हा आम्ही रूमवर पोचलो तेव्हा आम्हाला ड्रायव्हरने येऊन सांगितलं की वरती अतिरेकी हल्ला झाला आहे. तेव्हा खरंच खूप भीतीचं माहोल होतं. ॲक्च्युली तेव्हा लगेच आम्ही बाहेर पण पडू शकत नव्हतो. आम्हाला असं वाटत होतं की आताच्या आता इथून निघावं आणि पहलगाम सोडून घरी यावं, पण सिच्युएशन बाहेर अशी होती की बाहेर निघू पण शकत नव्हतो. सो पूर्ण रात्र आम्ही हॉटेलमध्ये स्टे केला. रूममध्ये फक्त एकच फॅमिली होती, बाकी ज्यांनी त्यांनी पटापट एकदम लगेचच चेक इन करून चेकआउट करून निघून गेले तिथून.
स्पॉटमध्ये किती लोक होते?
पहलगाम त्या स्पॉटवर, ओके, त्या स्पॉटवर मला वाटतं आहे 301 लोकं होती तिथे.
सुरक्षा व्यवस्था होती का?
नाही, काहीच सुरक्षा व्यवस्था काहीच नव्हती तिथे. एवढे पर्यटक असूनसुद्धा तिथे काहीच व्यवस्था नव्हती, सुरक्षा व्यवस्था नव्हती. आम्हाला तिथे जे काश्मीरी मुस्लिम होते, आमचे ड्रायव्हर दानिशभाई, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, खूप हेल्प केली. त्यांनी स्वतःच्या घरीसुद्धा आम्हाला नेलं आणि ते त्यांनी एवढंसुद्धा सांगितलं होतं की तुम्ही काहीच काळजी करू नका, काहीही नाही आपल्याला भेटलं का, कोणीही हेल्प नाही केली, मी स्वतः तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाईन, 7 दिवस तुम्हाला स्वतः माझ्या घरी ठेवेन, मी स्वतः तुम्हाला बाय रोड गाडीने मी स्वतः तुम्हाला सोडायला येईन, तुम्ही काहीच काळजी करू नका. त्याच्यानंतर मनीषा ताईजींचा आम्हाला फोन आला, फडणवीस साहेबांच्या PNचा कॉल आला की तुम्हाला घाबरू नका, की आम्ही तुम्हाला आज या उद्यापर्यंत आम्ही तिथून काढू. तेव्हा आम्हाला खरंच खूप रिलीफ वाटलं आणि थोडं सेफ वाटायला लागलं की आता आपल्या माणसांचे आपल्याला फोन येत आहेत, सो आता आपण सेफ आहोत.
मनात काय चाललं होतं त्यावेळी?
मनात ॲक्च्युली काहीच नव्हतं चाललं, बस एवढंच चाललं होतं की कसं तरी तिथून निघावं बस, याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही सुचतच नव्हतं.
मॅडम, आपण काय
आम्ही तिथेच होतो जेव्हा हा अटॅक झाला. तिथून उतरत होतो खालती आणि हा अटॅक वरती झाला, तर आम्ही खूप घाबरलो होतो. आम्ही पूर्ण नाईट तिथेच काढली. आमचे जे हे बोलले ड्रायव्हर जे होते दानिशभाई, ते खूपच चांगले होते. त्यांची फॅमिलीही खूप सपोर्टिव्ह होती. ते आम्हाला लवकरात लवकर तिथून घरी न्यायचा प्रयत्न करत होते, पण आम्ही प्रेफर केलं की त्याच दिवशी आम्ही निघत नाही, कारण ते अटॅक चालू आहेत बाहेर, आम्हाला ट्रॅव्हल करणं सेफ नव्हतं वाटत. तर आम्ही तिथेच राहिलो, ती स्टे तिथेच केला पूर्ण रात्र. घाबरलो होतो खूप. सकाळी लवकर निघालो. ते दानिशभाई आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेले, खूप चांगला नाश्ता वगैरे दिला, तिथेच राहायला सांगत होते, पण आम्ही हॉटेलमध्ये चेक इन केलं. आम्ही इतके घाबरलेलो कारण आम्हाला फ्लाईट्स मिळत नव्हते. सर्व फ्लाईटचे रेट्स खूप हाय झाले होते. म्हणजे आम्ही येताना जर वन टाईम रेट एकाचा सिंगल पर पर्सन वन ट्रॅव्हलसाठी रेट 15,000च्या आसपास होता. तो रेट 20,000वर गेला, मग 25वर गेला, तो लास्टपर्यंत 50,000वर गेला. तरीही आम्ही बुक करायचे ट्राय केले फ्लाईट्स. 50-60 थाउजंडवर गेलेला, तरी आम्ही बुक करायचे ट्राय केले फ्लाईट्स, पण आमचे फ्लाईट्ससुद्धा बुक होत नव्हते. आम्हाला आमचे ते पायलट दादा आहेत, कुशल दादा, ते ट्राय करत होते. आमचे जे टूर्स ट्रॅव्हल्सवाले आहेत ते फ्लाईट बुक करून आम्हाला रिटर्न यायचं ट्राय करत होते. फ्लाईट बुक नव्हते होत आमचे. तर आम्हाला मग हॉटेलमध्ये चेक इन करायला लागलं. चेक इन केल्यावर मनीषाताईंचा आम्हाला कॉल आला आणि आम्हाला बोलले की आम्हाला ते सेफली आणतील रिटर्न. आमचे ड्रायव्हर आम्हाला सांगत होते जर फ्लाईट नाही मिळाली तर ते आम्हाला बाय रोड आणतील, पण घाबरायची गरज नाही. मनीषाताईंनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट दिला की ते आम्हाला बोलत राहिले की आम्ही घाबरायची गरज नाही, आम्ही त्यांना कधीही कॉल करू शकतो काही गरज लागली तर, आणि ते आम्हाला लवकरात लवकर इथून काढतील. त्याच्यानंतर मनोज सरांचा आम्हाला कॉल आला. ते तिथून आम्हाला त्यांनी पण सांगितलं की ते लवकरात लवकर काढतील. दरेकर साहेब आम्हाला तिथे भेटायला आले, त्यांनी आम्हाला तेच सांगत होते. त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी आम्हाला रात्री बोलवलं एअरपोर्टला. शिंदे साहेब, मनीषाताई, अजून देवेंद्र सर ह्यांना सर्वांना आमचे खूप मनापासून आभार का त्यांनी आम्हाला लवकरात लवकर तिथून काढून सुखरूप आमच्या घरी आणून दिलं.
मॅडम, स्पॉटवर आपण काय पाहिलं होतं?
स्पॉट एकदम त्यावेळेस सेफ वाटला आम्हाला, पण तिथे कोणी पोलीस सिक्युरिटी नव्हतं, पण खूप पब्लिक होती तिथे. आम्ही जेव्हा होतो तिथे काहीच नाही घडलं. आम्ही तिथून उतरत होतो तेव्हा वरती घडलं. आम्ही उतरलो नव्हतो कारण ते खूप उंचावर होतं. अर्ध्या रस्त्यात पण नसू तेव्हा ते घडलं असेल तिथे. आणि तिथे म्हणजे खूप पब्लिक होती. आम्हाला खूप वाईट वाटत होतं की आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा खूप छोटी छोटी मुलं वर चालली होती, तर त्यांच्यासोबत काही झालं नसावं, ते सर्व सुखरूप असावे आणि त्यांच्यासोबत झालं आहे त्यांच्यासाठी खरंच खूप वाईट वाटतं आहे आम्हाला.
मॅडम, व्हिडिओमध्ये पाहिलं की जायच्या वेळी गेट होतं, गेटवर काय चेकिंग वगैरे होतं का?
चेकिंग काहीच नव्हतं तिथे. तिकीट्स होते, अराऊंड 35 rupees per person ticket होते तिथे. ते तिकीट काढून फक्त एंट्री करायची होती, काही प्रकारची चेकिंग नव्हती तिथे. आम्हाला डायरेक्ट एंट्री दिली. आम्ही तिथे जाऊन म्हणजे खूप फोटोज काढले, खायला होतं तिथे.
सुरक्षा व्यवस्था
काही नव्हती सुरक्षा व्यवस्था, काहीच नव्हती तिथे, चेकिंग काहीच नव्हतं. उंचावर होतं भरपूर, घोड्यांवर जायला लागत होतं, पण तिथे असं कुठेच सुरक्षा व्यवस्था दिसली नाही. जेव्हा आम्ही उतरत होतो तेव्हा मिलिटरी कारवरती चालल्या होत्या.
स्थानिक लोकांची मदत भेटलं होतं का? स्थानिक लोकांनी मदत
लोकल गाईड, हो, ते लोकल गाईडमध्ये आम्हाला सर्व सपोर्ट करत होते आणि आमचे जे ड्रायव्हर होते काश्मीरी मुस्लिम होते तिथले दानिशभाई, त्यांनीच खूप आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला व्यवस्थित हॉटेलवर पोहोचवलं, त्यांच्या घरी नेऊन नाश्ता दिला, मी जसं आधी सांगितलं, आणि एअरपोर्टपर्यंत शेवटपर्यंत त्यांनी आम्हाला पोहोचवलं आणि एअरपोर्टवर पोहोचवून ते आमच्यासोबत थांबले होते जोपर्यंत आम्ही एअरपोर्टच्या आतमध्ये जात नाही. आम्ही एअरपोर्टच्या आतमध्ये गेलो तरी ते बाहेर थांबलेले आणि आम्हाला सांगितलं जसं आमचे बोर्डिंग पासेस आम्हाला मिळतील तसं आम्ही त्यांना मेसेज करायचा, तेव्हा ते तिथून जातील. तर आमचे बोर्डिंग पासेस भेटल्यावर आम्ही त्यांना मेसेज केला, त्यांनी आम्हाला सेफ जर्नी मेसेज टाकला आणि ते तिथून निघाले.
मनात काय चाललं होतं त्यावेळी?
खूप घाबरलो होतो, कधी घरी येतो असं झालेलं. आमच्या घरच्यांचे व्हिडिओ कॉल येत होते आम्हाला, रडत होते माझी मम्मी खूप रडत होती, माझी सासू खूप रडत होते, ते खूप घाबरले होते. तर आम्हालाही त्यांची खूप आठवण येत होती. आम्हाला असं झालेलं आम्ही कधी त्यांच्यापर्यंत पोचतो.
आता कसं फिलिंग करतात?
घरी आलो तर खूप रिलीफ वाटतोय की फायनली आम्ही मुंबईला आलो. जे फ्लाईटमध्ये बसलो तरी आम्हाला असं वाटत होतं की एकदाचे कधी पोचतो आम्ही. पोचलो, आमच्या फॅमिलीला बघितलं, आमच्या फॅमिलीला आम्ही तिथे जे नव्हते ते त्यांना इन्फॉर्म केलं की आम्ही पोचलो इथे, तेव्हा आम्हाला खूप बरं वाटलं. घरी आलो, खूप रिलीफ वाटतंय आता की आम्ही सेफली घरी आलो आहे.
सोलापुरातील महानगरपालिकेच्या एका प्रसूतीगृहातून बुधवारी मध्यरात्री चोरट्याने अवघ्या 14 तासाच्या नवजात मुलीची चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मात्र बालिकेची आई भारती चौधरी यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसला. या गोंधळात रुग्णालयातील अन्य रुग्ण, कर्मचारी आणि सुरक्षा रक्षक धावून आले व त्यांनी संतोष सातपुते याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. आरोपीला पकडण्यात यश आले आहे. सोलापूरमधील महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. 11वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीने ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. रूममध्ये कोणी नसताना विद्यार्थिनीने गळफास घेतला. आत्महत्यापूर्वी विद्यार्थिनीने चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात लिहिलेले होते की मला जगण्याचा कंटाळा आला आहे, त्यामुळे मी आत्महत्या करते. यामध्ये कोणाचाही हात नाही. धक्कादायक बाब म्हणजे महिन्याभरापूर्वी एका विद्यार्थिनीने याच महाविद्यालयातील इमारतीवरून उडी घेत आत्महत्या केली होती. महिन्याभरात ही दुसरी आत्महत्येची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रामध्ये नाशिक आणि अमरावती अशा दोन ठिकाणी सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय आहे. या दोन रुग्णालयांपैकी एक रुग्णालय अमरावती येथील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय आहे. या सुपर स्पेशलिस्ट रुग्णालयामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून उपचार घेण्यासाठी लोक येत असतात.
या रुग्णालयात मोठ्या शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या. या सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय येथील फेज 2 मधील लिफ्ट मागील 4 महिन्यांपासून बंद आहे. ही इमारत 4 मजली असून येथे चौथ्या मजल्यावर कॅन्सर तर तिसऱ्या मजल्यावर कार्डियाक विभाग आहे. परंतु लिफ्ट बंद असल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना रुग्णांना पायऱ्या तसेच स्ट्रेचर, व्हीलचेअरवरून न्यावे लागत आहे. लिफ्ट तात्काळ दुरुस्ती करण्याची ओरड रुग्णासह नातेवाईकांनी देखील केली आहे.
टप्पा 2च्या लिफ्टचा सतत प्रॉब्लेम हा चालू आहे आणि ते कोने एलिव्हेटर इंडिया या कंपनीची लिफ्ट आहे. फेज 2 टप्पा हा 2014पासून सुरू आहे आणि कोविड काळात त्याचा भरपूर वापर झालेला आहे आणि ती लिफ्ट जवळपास आता 10 वर्षाच्या वरती झालेली आहे. तर मधामधात 5-6 महिन्यापासून ती लिफ्ट आम्हाला रुग्णालयाला आणि प्रशासनाला म्हणजे बंद चालू बंद चालू होऊन राहिलेलं आहे. तर मधात त्याचा दरवाजाचा एक इश्यू होता, दरवाजा त्याचा लागत नव्हता. तर PWDशी आम्ही वारंवार पत्रव्यवहार करत होतो आणि त्यांच्या सांगण्यानुसार दरवाजाचं मेंटेनन्स आमच्याकडे नाही आहे, तर ते तुम्ही तुमच्या स्तरावरून करा. तर आम्ही तसं पत्रव्यवहार करून कोटेशन मागितलं तर 76,402 रुपयाचं आम्ही त्यांना चेक पण दिला कोटेशन दिल्याच्यानं. आणि मग तो दरवाजा आला आणि दरवाजा लावण्यात आला. लावण्यानंतर डबल त्याच्यात थोडेफार प्रॉब्लेम येत राहतात, कधी लिफ्ट सुरू होते कधी लिफ्ट बंद होते. तर मॅनपॉवरचं पण त्या फेज 2मध्ये इश्यू आहे हा की मॅनपॉवर बी बरोबर प्रमाणात नाही आहे, उपलब्ध नाही आहे. तर लिफ्ट वारंवार बंद पडत राहते आणि सुरू होत राहते. आम्ही नेहमी नेहमी PWDला कॉन्टॅक्टमध्ये असतो, विद्युत विभागामध्ये कार्यकारी अभियंता यांच्यासोबत, आणि ते येऊन ते लिफ्टचं काम करत असतात. पण आताच DPC फंडामधून आमच्या विभागीय संदर्भ सेवेला टप्पा 2मध्ये स्ट्रेचरच्या लिफ्ट मोठ्या लिफ्टची मान्यता भेटलेली आणि कामकाजसुद्धा त्याचं सुरू झालेलं आहे. तर त्याचं बांधकाम जवळपास 1.5 महिन्यात होईल आणि मग पुढची प्रोसिजर लवकरात लवकर होईल, जेणेकरून मग आमच्या रुग्णालयाला 4 लिफ्ट राहतील. तर ते दोन्ही लिफ्ट झाल्यानंतर आणि हे बाकीचे जे 2 बंद पडलेले आहेत त्याचं बी काहीतरी पाठपुरावा करून चांगलं झालं पाहिजे, जेणेकरून रुग्णाला येण्याजाण्यास त्रास होऊ नये, रुग्णासोबत आणि त्यांच्या नातेवाईकालासुद्धा त्रास होऊ नये, हे आमची काळजी आहे आणि चांगल्या प्रकारे हे काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सलीम मर्चंट याने एक व्हिडिओ शेअर करून पहलगाम हल्ल्यावर आपलं दुःख व्यक्त केलं.
गायक सलीम म्हणालाय की पहलगाममध्ये मारले गेलेले निष्पाप लोक मुस्लिम नसून हिंदू असल्याने मारले गेले. हे मारेकरी मुस्लिम आहेत का? नाही, हे दहशतवादी आहेत. कारण इस्लाम हे सर्व शिकवत नाही. इस्लाम म्हणतो की धर्माच्या बाबतीत कोणतीही सक्ती नाही. माझ्या हिंदू बंधू भगिनींना इतक्या क्रूरपणे मारलं गेलं, तो दिवस मला पाहावा लागतोय. हे पाहून मला मुस्लिम असल्याची लाज वाटते. फक्त ते हिंदू आहेत म्हणून. हे सर्व कधी संपेल? गेल्या 3 वर्षापासून शांततेत जगणारे काश्मीरमधील रहिवासी पुन्हा त्याच वादळाचा सामना करत आहेत. मुंबई इंडियन्सनं सुरुवातीला ट्रेंट बोल्ट आणि डी चहरच्या दमदार गोलंदाजीच्या जोरावर सनरायझर्स हैदराबादला हादरे दिले. यानंतर रोहित शर्माच्या आक्रमक फलंदाजीच्या जोरावर मुंबईनं हैदराबादला 7 विकेटनं पराभूत केलं आहे. मुंबई इंडियन्सचा हा सलग चौथा विजय ठरला. मुंबईनं यंदाच्या IPLमध्ये 5 विजय मिळवले आहे. या विजयाच्या जोरावर 10 गुणांसह नेट रन रेटच्या आधारे मुंबई इंडियन्सनं गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कॅबिनेट सुरक्षा समितीची तातडीने बैठक घेऊन पाकिस्तानविरुद्ध 5 महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. बुधवारी हे निर्णय सरकारने जारी केल्यानंतर आज नरेंद्र मोदी बिहार दौऱ्यावर असून येथील जनतेला संबोधित करण्यापूर्वी आपल्या भाषणाआधी त्यांनी 2 मिनिटे मौन बाळगत पहलगाम हल्ल्यातील मृत नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर आपल्या भाषणातून मोदींनी पाकिस्तानला थेट इशारा दिला आहे. पहलगाम येथील हल्ला हा भारत मातेच्या आत्म्यावर झालेला हल्ला आहे. या हल्ल्याने देश शोकसागरात बुडाला आहे. पण ज्या हल्लेखोरांनी हा हल्ला केला त्यांना कल्पनेतही येणार नाही अशी शिक्षा देणार. आता त्यांनी शिल्लक राहिलेली जमीनही मातीत गाडायची वेळ आली आहे, अशा शब्दात मोदींनी पाकिस्तानला थेट इशारा दिला आहे. देशात गेल्या 2-3 महिन्यांपासून लव्ह असो किंवा अरेंज मॅरेज, पण नवऱ्यांचे तुकडे तुकडे करण्याची स्पर्धाच लागली आहे. या मालिकेत आता आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रकाशन कंपनीचे व्यवस्थापक गौरव शर्मा यांनी त्यांची पत्नी रितांशी यांच्यावर विवाहबाह्य संबंध, ड्रग्सचे सेवन, ब्लॅकमेलिंग आणि हत्येचा कट रचणे असे गंभीर आरोप केले आहेत. गौरव यांचा दावा आहे की त्यांच्याकडे त्यांच्या पत्नीच्या दुष्कृत्यांचे ठोस पुरावे आहेत आणि त्यांच्या जीवाला धोका देखील आहे. त्यांनी तब्बल 1200 पानाचे पुरावे सादर करताना पत्नीचे एकाच वेळी 7 तरुणांशी संबंध असल्याचे म्हटले आहे. काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ डोंबिवली बंद ठेवण्यात आली आहे. भाजप कार्यकर्ते रस्त्यावर उतरून सुरू असलेल्या रिक्षा बंद करण्यास सांगितल्या. काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत.
प्रतिक्रिया जर तुम्ही बघताय, काल डोंबिवलीतल्या 3 आमचे बंधू सगळ्या या डोंबिवलीकरांचे हे काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड आतंकवादाच्या हल्ल्यामध्ये मारले गेले. काल त्यांचा अंत्यविधी झाला, पण त्याच्यातनं जी खतखत डोंबिवलीमध्ये नाही, महाराष्ट्रात अख्ख्या देशात पसरली आहे. आज पहिल्यांदा कधी नाही ते काश्मीरमध्ये पहिल्यांदा बंद पाळला गेला. ही सुरुवात आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्या अतिरेक्यांनी आपल्या हिंदू लोकांचा बळी घेतला, त्यांच्या बायकांना सांगितलं गेलं जा जाऊन मोदींना सांगा. मोदींना त्यांनी सांगितलं आणि आता बघा पुढच्या काळामध्ये काय होईल. आताची घडी ही आपण सगळ्यांनी एक होऊन ही जी घाणेरडी वृत्ती आहे, ही जी आतंकवाद्यांची वृत्ती आहे, ठेचण्याची वृत्ती आहे, आता याला माफी नाही. आणि आज कुणीही न बोलवता उत्स्फूर्तपणे ज्या पद्धतीने लोक एकत्र होत आहेत, एकत्र चालत आहेत, बघा डोंबिवली अख्खी बंद आहे. कुणाला जबरदस्ती नाही करायला लागली बंद कर म्हणून, लोकांनी स्वतःहून बंद ठेवलं. हा लोकांच्या मनातला राग आहे आणि तो पुढे येतोय.
जैन समाजाच्या संतांवर होणारा हल्ला मुंबईतील विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडण्याच्या निषेधार्थ आणि जम्मू काश्मीर येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ चोपड्यात समस्त जैन समाजाच्या वतीने निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. सदर मूक मोर्चाला गोल मंदिर येथून प्रारंभ करण्यात आला. या मूक मोर्चात मोठ्या संख्येने समस्त जैन समाजाचे महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
13 तारखेला साधू संतांवर अत्याचार करण्यात आले. तसेच 15 तारखेला विलेपार्ले येथे जैन मंदिराची तोडफोड करण्यात आली. त्याचप्रमाणे रोडवर जेव्हा विहार करत असताना साधू संतांवर हेतुपुरस्सर गाडी चालवून त्यांचे अपघात घडवून आणणे अशा विघातक कारवाया संपूर्ण देशभरात जैन धर्मियांवर व हिंदू धर्मियांवर चालू आहे. व नुकतेच परवाच्या दिवशी पहलगाम येथे तुम्ही हिंदू आहात का असे विचारून नागरिकांवर अंधाधुंद गोळीबार करण्यात आले व त्यांना ठार मारण्यात आले. अशा सर्व घटनांमुळे हिंदू समाज व जैन समाज हा फारच द्रवित झालेला आहे व या कारवायाच्या निषेधार्थ व त्यांना कठोर शासन व्हावे जेणेकरून कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहील या उद्देशाने आज मूक मोर्चाचे आयोजन सकल जैन समाजातर्फे करण्यात आले होते व जवळपास 500 ते 700 लोकांनी उत्स्फूर्तपणे मूक मोर्चात सहभागी होऊन आपला निषेध व्यक्त केलेला आहे.
नवी मुंबई शहरात IT कंपन्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्यामुळे नवी मुंबई पोलिसांच्या सायबर विभागाकडून जनजागृती म्हणून सायबर फायनान्स या टीमची स्थापना करण्यात आली. या टीमच्या माध्यमातून ऑनलाईन फ्रॉड होऊ नयेत याकरिता कामं केले जाणार आहे. राज्यातून 305 बाजार समित्यांपैकी कृषी उत्पन्न बाजार समितीस महाराष्ट्र राज्य पुणेतर्फे 2023-24 हिंगणघाटनी पटकावला पहिला क्रमांक. या कृषी उत्पन्न बाजार समितीने मिळवले 200 गुणांपैकी 168 गुण. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मिळते 1 रुपयात जेवण, 1 रुपयात राहण्याची व्यवस्था, तसेच अर्ध्या किमतीमध्ये शेतकऱ्यांच्या पाल्यांना लॅपटॉप यासह विविध सुविधा देणारी बाजार समिती म्हणून ओळख आहे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शेवगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीने शेवगावमधील क्रांती चौकामध्ये जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. यावेळी पाकिस्तानच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली.
आमचा लष्कर तयार आहे. पाकिस्तान
2 दिवसापूर्वी झालेल्या पहलगाम येथे हल्ल्याच्या निषेधार्थ आज शेवगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे. रोष या गोष्टीचा वाटतो, अजूनही झोपलेला हिंदू जागा होत नाहीये. त्या दिवशी त्या लोकांना धर्म विचारून त्यांना मारण्यात आलेलं आहे. मग इतकं जर शंडपणा जर एवढं जर होत असताना हिंदू जर झोपलेला असेल त्याचा काही उपयोग नाही. आमची एक विनंती आहे मोदी साहेबांना, आता हे दरवेळेस रोज रोजचं मरण बास करून एकदाच काय तर फैसला करून एक तर ते राहते नाही तर आपण राहू, एवढंच आमचं धोरण. आमची मागणी आहे की आता मोदी साहेबांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की गेल्या 2 दिवसापासून आम्हाला असं जाणवतंय की गाझापट्टीत झालेल्या हल्ल्याचा निषेध होत होता, पण आज भारतात झालेल्या हल्ल्याचा भारतात राहून काही लोक निषेध करत नाहीयेत. ही मोठी शोकांतिका आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आता फैसला हवा.